छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महायुतीमध्येच आता वादाची ठिणगी पडल्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे Amol Mitkari यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना महायुतीला घरचा आहेर दिला. महाराजांची माफी कोणत्या तोंडाने मागावी असं मिटकरी म्हणाले. Amol Mitkari यांनी आता महायुतीला घरचा आहेर दिल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या संदर्भात आधीच तपासणी व्हायला पाहिजे होती असं त्यांनी म्हटले. महाराजांची माफी आता कोणत्या तोंडाने मागावी असं मिटकरी म्हणाले.
कंत्राट कोणी दिलं, त्यांनी कशा प्रकारे ते घाईघाईत काम केलं आणि अशा प्रकारे काम करताना महाराजांचं विडंबन होईल, विटंबना होईल असं जर त्या आपटेनी केलं असेल तर आपटेसहित जी कोणी लोक दोषी आहेत, ज्यांनी कोणी त्यात चूक केली असेल त्या सर्वांवर गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे, त्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अशा प्रकारे झालेली विडंबना नक्कीच मन हेलावणारी आहे. म्हणून महाराज आम्ही कोण्या तोंडाने माफी मागावी.
Zee चोवीस तास.